राजाराम भाऊ, अरे तुमचं कपाशीचं शेत किती हिरवगार आणि तंदुरुस्त दिसतंय. पानं तजेलदार आहेत, कापसाचे बोंडे मोठे आणि झाड मजबूत दिसतायत. पण माझ्या शेतात झाड कमकुवत आहेत आणि उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. हे कसं? शामराव भाऊ, यात काही रहस्य नाही. मी महिको कंपनीचं Bahubali+ कपाशीचं बियाणं गेली दोन तीन वर्षांपासून लावत आहे. Bahubali+ हे फक्त नावच नाही, खरंच एक ताकदवान बियाणं आहे. हे माझ्यासाठी मोठे आणि वजनदार बोंडे, जास्त संख्येने पसरलेली मजबूत झाडं आणि अधिक उत्पादन देत आलंय. याची उत्कृष्ट गुणवत्ता, एकसारखे मोठे बोंड, वेचणीसाठी सोपे आणि उत्कृष्ट बोंडे धारण करण्याच्या क्षमतेमुळे बाजारात याची मागणीही जास्त आहे. आणि पहा शामराव, Bahubali+ मुळेच मी सोने, गाडी विकत घेतलीये आणि नवीन घर बांधत आहे भाऊ. वा राजाराम भाऊ, माझ्या आयुष्यात सुद्धा हाच बदल पाहिजे. आतापर्यंत मी चूक करत होतो. आता मी फक्त Bahubali+ कपाशीचं बियाणं लावीन. खूपच छान निर्णय. Bahubali+ लावा, सुख आणि समृद्धी मिळवा. Bahubali+ समृद्धीचा राजमार्ग.